नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट लर्न एज्युकेशन या चॅनलमध्ये. तर आज आपण मराठी व्याकरणातील शब्दविचार यावर काही बहुपर्यायी प्रश्न आणि त्यांचे उत्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, शब्द या संज्ञेचा अर्थ काय होतो? पर्याय आहे 1 नंबर वाक्याचा भाग, 2 नंबर आहे अर्थपूर्ण ध्वनिसमूह, 3 नंबर आहे स्वर व्यंजन यांचा मेळ आणि 4 नंबर आहे लिपीतील चिन्हे. तर उत्तर आहे 2 नंबर अर्थपूर्ण ध्वनिसमूह. 2 नंबरचा प्रश्न आहे, राम धावत आहे या वाक्यात राम हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर पर्याय आहेत 1 नंबर क्रियापद, 2 नंबर आहे नाम, 3 नंबर आहे विशेषण आणि 4 नंबर आहे सर्वनाम. तर उत्तर आहे 2 नंबर नाम. 3 नंबरचा प्रश्न आहे, सुंदर हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर पर्याय आहे 1 नंबर क्रियापद, 2 नंबर आहे नाम, 3 नंबर आहे विशेषण आणि 4 नंबर आहे क्रियाविशेषण. तर उत्तर आहे 3 नंबर विशेषण. 4 नंबरचा प्रश्न आहे, मी शाळेला जातो या वाक्यात मी हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर पर्याय आहे 1 नंबर नाम, दुसरा आहे सर्वनाम, तिसरा आहे विशेषण आणि चौथा आहे अव्यय. तर उत्तर आहे 2 नंबर सर्वनाम. 5 नंबरचा प्रश्न आहे, आणि, पण, जर हे शब्द कोणत्या प्रकारात येतात? तर पर्याय आहेत 1 नंबर अव्यय, 2 नंबर आहे क्रियापद, 3 नंबर आहे सर्वनाम, 4 नंबर आहे विशेषण. तर उत्तर आहे 1 नंबर अव्यय. 6 नंबरचा प्रश्न आहे, तो पुस्तक वाचतो या वाक्यात पुस्तक हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर पर्याय आहे 1 नंबर नाम, 2 नंबर आहे सर्वनाम, 3 नंबर आहे विशेषण आणि 4 नंबर आहे क्रियापद. तर उत्तर आहे 1 नंबर नाम.
7 नंबरचा प्रश्न आहे, तो खेळाडू आहे या वाक्यात तो हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर पर्याय आहे 1 नंबर नाम, 2 नंबर आहे सर्वनाम, 3 नंबर आहे विशेषण आणि 4 नंबर आहे क्रियापद. तर उत्तर आहे 2 नंबर सर्वनाम. 8 नंबरचा प्रश्न आहे, आकाश निळे आहे या वाक्यात निळे हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? पर्याय आहे 1 नंबर नाम, 2 नंबर आहे क्रियापद, 3 नंबर आहे सर्वनाम, 4 नंबर आहे विशेषण. तर उत्तर आहे 4 नंबर विशेषण. 9 नंबरचा प्रश्न आहे, वा रे वा या वाक्यातील शब्द कोणत्या प्रकारात मोडतात? पर्याय आहे 1 नंबर नाम, 2 नंबर आहे सर्वनाम, 3 नंबर आहे विस्मयादिबोधक अव्यय आणि 4 नंबर आहे क्रियापद. तर उत्तर आहे 3 नंबर विस्मयादिबोधक अव्यय. 10 नंबरचा प्रश्न आहे, मध्ये हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? पर्याय आहे 1 नंबर नाम, 2 नंबर आहे संबंधबोधक अव्यय, 3 नंबर आहे विस्मयादिबोधक अव्यय, 4 नंबर आहे क्रियापद. तर उत्तर आहे 2 नंबर संबंधबोधक अव्यय. 11 नंबरचा प्रश्न आहे, अतिशय सुंदर या वाक्यात अतिशय हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? पर्याय आहे 1 नंबर नाम, 2 नंबर आहे सर्वनाम, 3 नंबर आहे क्रियाविशेषण आणि 4 नंबर आहे क्रियापद. तर उत्तर आहे 3 नंबर क्रियाविशेषण. 12 नंबरचा प्रश्न आहे, चांगला मुलगा या वाक्यात चांगला हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर पर्याय आहे 1 नंबर विशेषण, 2 नंबर आहे सर्वनाम, 3 नंबर आहे क्रियाविशेषण आणि 4 नंबर आहे क्रियापद. तर उत्तर आहे 1 नंबर विशेषण. 13 नंबरचा प्रश्न आहे, सत्य हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर पर्याय आहे 1 नंबर नाम, 2 नंबर आहे सर्वनाम, 3 नंबर आहे विशेषण आणि 4 नंबर आहे क्रियापद.
तर उत्तर आहे 1 नंबर नाम. 14 नंबरचा प्रश्न आहे, किंवा हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? पर्याय आहे 1 नंबर नाम, 2 नंबर आहे सर्वनाम, 3 नंबर आहे क्रियाविशेषण आणि 4 नंबर आहे उभयान्वयी अव्यय. तर उत्तर आहे 4 नंबर उभयान्वयी अव्यय. 15 नंबरचा प्रश्न आहे, जलद हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर पर्याय आहे 1 नंबर नाम, 2 नंबर आहे सर्वनाम, 3 नंबर आहे विशेषण आणि 4 नंबर आहे क्रियापद. तर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.